महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि NCP, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
ज्या गोष्टींचे अंदाज बांधले गेले होते अगदी तसंच झालं आणि काल त्या सगळ्या अंदाजांना पूर्णविराम मिळाला. अपेक्षेप्रमाणे Raj Thackeray यांनी पाडव्याच्या दिवशी शिवतीर्थावर पार पडलेल्या मेळाव्यामध्ये सर्वात शेवटी हे वाक्य वापरलं आणि तेही बिनशर्त याचा उल्लेख करून. अमित शहांना Raj Thackeray दिल्लीत भेटले तेव्हा नाशिकची जागा किंवा अगदी दक्षिण मुंबईची जागा मनसे लढवणार असा एक अंदाज होता. मात्र तो अंदाज सुद्धा आता मोडीत निघालेला आहे. कोणतीही शर्त न ठेवता फक्त लोकसभेसाठी मनसे नरेंद्र मोदी यांना पाठिंबा जाहीर करते असं सांगत राज ठाकरेंनी काल धक्का दिला. मला ज्या गोष्टी आवडतात त्यांचं मी अभिनंदन करतो. जी गोष्ट योग्य ती योग्य आणि अयोग्य ती अयोग्यच. आज उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ज्या भाषेमध्ये पंतप्रधानांवरती टीका करतायत त्या भाषेत मी टीका करत नाही. मला ज्या गोष्टी पटल्या नाहीत, भूमिका पटली नाही तर मी टीका करतो असं Raj Thackeray म्हणालेत. Raj Thackeray यांनी महायुतीत सहभागी व्हावं असं काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. त्याही आधी Raj Thackeray आपले पुत्र अमित ठाकरे यांच्यासोबत दिल्लीत अमित शहांना भेटले होते. त्यावरूनच Raj Thackeray पाडव्याच्या मेळाव्यात ही घोषणा करणार हे गृहीत धरलं गेलं होतं. आता सवाल असा उपस्थित होतो की Raj Thackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलाय त्याचा नेमका अर्थ काय आणि त्यानं महायुतीला कसा आणि किती फायदा होणार, याचा महायुतीच्या वोट बँकवर कसा परिणाम होणार. नमस्कार, मी दिलीप, Gheun Taak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, कमेंट करायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही स्वागत केलंय. पाहुयात काय म्हणालेत एकनाथ शिंदे.
सर, मनसे ने सपोर्ट किया है मोदी जी को.
बिल्कुल, मैं उनका तहे दिल से स्वागत करता हूं कि मोदी जी के नेतृत्व के लिए मोदी जी ने जो देश का विकास किया है, देश को आगे बढ़ाया है और इसलिए उन्होंने महायुति को सपोर्ट किया है, उनको मैं धन्यवाद देता हूं.
ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे यांचं यावरती काय मत आहे ते पण पाहूया.
लोकसभा न लढता त्यांनी NDAचा फायदा करून दिला, कारण आता 5 टप्प्यात निवडणुका महाराष्ट्रातल्या आहेत आणि सगळीकडे त्यांच्या सभा नाही झाल्या तरी जिथे इथे उद्धव ठाकरेंचा उमेदवार पाडायला, म्हणजे दक्षिण मध्य मुंबईसारखा मतदारसंघ आहे किंवा पुण्यातल्या मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार असले तरी सुद्धा ते भारतीय जनता पक्षाच्या मुरलीधर मोहोळांसमोर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आहेत, जे मूळचे शिवसैनिक आणि नंतरचे मनसैनिक आहेत आणि आता काँग्रेसचे उमेदवार आहेत. तर तिथे राज ठाकरेंनी सभा घेतली तर धंगेकरांवर टीका केली तर पंचायत होईल, कारण राज ठाकरेंवर टीका करून काँग्रेसला काहीच फायदा होणार नाही, कारण Raj Thackeray लढतच नाहीत निवडणूक.
परंतु ते नुकसान करू शकतात महाविकास आघाडीचं राज्यामध्ये आणि अप्रत्यक्षपणे NDAचा फायदाही करू शकतात.
असं असलं तरीही राज ठाकरेंनी महायुतीत सहभागी व्हावं असा युतीतल्या नेत्यांचा आग्रह का होता, यामागचं कारण काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. पहा, Raj Thackeray का महत्त्वाचे आहेत? Raj Thackeray यांनी शिवसेनेत असल्यापासून कायम हिंदुत्वाची कास धरली. मनसेच्या स्थापनेनंतरही राज यांचं पारडं भाजपच्याच बाजूनं झुकलेलं होतं. माहीम दर्ग्याचा विषय असो, NRCच्या विरोधात मोर्चा असो की मशिदीवरच्या भोंग्यांचा विषय असो, Raj Thackeray यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कायमच भर दिलेला पाहायला मिळाला. अंधेरी पूर्वमध्ये विधानसभेची निवडणूक बिनविरोध करावी असं पत्र Raj Thackeray यांनी पाठवलं होतं आणि त्यांची मागणी सुद्धा मान्य झाली होती. भाजप आणि शिवसेना यांची नैसर्गिक युती असण्याच्या बाळासाहेबांच्या भूमिकेला सुद्धा राज ठाकरेंचा पाठिंबा राहिलेला होता. या गोष्टींमुळे Raj Thackeray समविचारी आहेत ही गोष्ट युतीतल्या नेत्यांना पक्की माहिती होती. त्याशिवाय 2014च्या निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत असं खुलेआमपणे बोलणारे Raj Thackeray भाजप श्रेष्ठींच्या मर्जीत बसले होते. असं जरी असलं तरीही युतीत घेताना सर्वात महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या पाहिल्या गेल्या हेही लक्षात घेतलं पाहिजे. पहा, राज ठाकरेंच्या मनसे फॅक्टरचा महायुतीला फायदा कसा होणार? 2014च्या विधानसभा निवडणुकीत मनसेने आपले उमेदवार उभे केले होते. त्यावेळेस मनसेला झालेलं मतदान लक्षवेधक होतं. महाराष्ट्रात मनसेनं 10 जागा लढवल्या होत्या. 10 पैकी 9 जागांवर मनसेचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावरती होते. मुंबईत मनसेची वोट बँक 9 ते 10 लाखांच्या घरात आहे. ही वोट बँक अर्थातच महायुतीकडे वळणार. एकट्या जुन्नरमध्ये मनसेचे उमेदवार सोनवणे यांना 60,000पेक्षा जास्त मतं मिळाली होती. दक्षिण मुंबईत तर 2009 साली बाळा नांदगावकर मिलिंद देवरांच्या विरोधात दुसऱ्या क्रमांकावर आले होते. या लोकसभा निवडणुकीत भाजपचं मिशन 400 पार जागा जिंकण्याचं आहे. त्यामुळे जो आपल्या बरोबर येईल त्याला आपल्या बरोबर घेऊन पुढे जायचं असा भाजपचा देशातला ट्रेंड पाहायला मिळतोय. Raj Thackeray या नावाभोवती एक वलय आहे. गेल्या काही वर्षात Raj Thackeray यांनी आपले बंधू उद्धव ठाकरे यांच्या विरोधात जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. कालच्याही सभेत त्यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांवर थेट टीका केली होती. याशिवाय शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतरही Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार करत कार्यकर्त्यांवर तुम्ही ही वेळ आणली असं म्हटलं होतं. ही सारी कारणं राज यांना भाजप म्हणा किंवा महायुतीच्या जवळ नेणारी ठरली आणि त्याचीच परिणिती पाडव्याच्या मनसेच्या सभेत पाहायला मिळाली आणि Raj Thackeray यांनी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे शिवसेना महायुतीत आहे आणि ठाकरे घराण्याच्या एक दमदार वारस याच युतीत आहे. ही बाब राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. मी माझा पक्ष सोडणार नाही असं जरी Raj Thackeray म्हणाले असले तरी महायुतीमध्ये शिवगर्जना गुंजणार हे नक्की. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.